आहे आमच्या मित्राची कंपास. झाला विषय असा, इकडे कार्यकर्ता आहे, हे कार्यकर्त्यांनी डिझेलच्या ऐवजी पेट्रोल दिलं सोडून. तर हा झाला आहे गाडीचा तर बट्ट्या गुळ. तर आता टाकी खोलून संपूर्ण क्लीन करून पेट्रोल काढून त्यात डिझेल टाकावं लागणार आहे, नाहीतर गाडीच्या इंजिनमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता सध्याच्याला टाकी खोलायचं काम चालू आहे. हे आहे Jeep Compass गाडी. तर सीट फोल्ड करायचं काम चालू आहे. सीट
हे काढा बरं.
वडा हे असं माग हे हे सीटाखाली ही आहे मोटर, ते मोटरमधून टाकीतलं सगळं पेट्रोल काढून घ्यायचंय. पुढं पण नट असेल ना त्याला. हा, हे असं आहे कुठं ना शीट सगळं काढलंय आता. हे असा विषय
शीट हे कवर बघ त्याच्यावर
कुठेतरी गुंतलंय. थांबा, नाही नाही ती तसंच आहे, बेल्टच ह्याला गुंतलेलं आहे.
बेल्ट काय
गाडीच आहे Jeep Compass आणि इथं मोटर आहे. तर अशा पद्धतीने कुठं ना करावं लागतोय. तुम्हाला बी असं कधी अडचण आली का सांगा कमेंट बॉक्समध्ये आम्हाला. असं आपद वगैरे तर होतं कधीतरी, सारखं होत नाही चुकबोलीने. ही मोटर आहे का ह्याची?
हम्म.
हा, या अशा पद्धतीने ही काढावं लागतंय. लई कुठं नाही मोठा, पण पर्याय नाही त्याला. ही मोटर आहे.
बादली घे ना तिथली, बादली घे ना मोरे.
चिंदी बंडल दे जरा. आकाश, हा चिंदी बंडल काढून चिंदी बंडल हो इथं खाली ये, खाली ये, खाली हो, ये, खाली हा, पाय बाजूला.
पेट्रोल आहे सगळे, डिझेलच नाही त्यात.
हो.
डिझेलच नाही, नाही मिक्स झालंय त्याला, काय कळतंय होता मध्ये.
नाही, किती काय आहे
बेजोरवर लावला बाकी सगळं मिक्स होणार.
नाही शिटल नाही लागत. हे अशा पद्धतीने शिंदून काढावं लागतंय अक्षरशः. <laughs> पेट्रोल टाकलंय म्हणजे पेट्रोल जाणार.
पेट्रोल वरच राहतं ना.
एवढं भरून निघलंय टाकीतून पेट्रोल, जवळजवळ वीस लिटर. असला कुठं झालाय बघा. हो का, अक्षरशः टाकी कोरडी केली. आणि जर दौंड भागात असं काय झालं तर आमचे फिटर आहे इथं, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर तुम्हाला खाली मेन्शन करतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा असं काय झालं तर. आणि जर चुकून डिझेलच्या ऐवजी पेट्रोल गेलो किंवा पेट्रोलच्या ऐवजी डिझेल गेलं तर गाडी थोडी बी हलवायची नाही का नाही?
हा, असं
हाय अशी गाडी ढकलून साईडला.
स्टार्टर नाही, स्विच बी चालू करायचं नाही.
स्विच नाही झाला.
स्विच चालू केला की मोटर चालू होते, मोटर चालू केलं की इंजिनमध्ये पेट्रोल किंवा डिझेल सप्लाय होतं.
पेट्रोल
त्याच्यामुळं अजिबात गाडी चालू करू नका. त्याच्यामुळं काय होईल, काय होईल फिटर?
इंजिन लॉक होऊ शकतं, पेट्रोलचा भडका जास्त होतो डिझेल गाडीत आणि ते क्षमता पेट्रोलसाठी डिझेल इंजिन तेवढं हे नसतं कार्यशील.
हां, बरोबर आहे. बघा,
जर का पेट्रोल गाडीत डिझेल पडलं तर गाडी बंद पडू शकते.
हां,
बाकी पेट्रोल गाडीला काय होत नाही,
पण इंजिनला काय प्रॉब्लेम?
इंजिनला नाही काय प्रॉब्लेम येत. पण डिझेल गाडीत जर पेट्रोल पडलं तर डिझेल इंजिनला प्रॉब्लेम येतो.
हां, बरोबर आहे, कारण की पेट्रोल ही जास्त ज्वलनशील आहे त्याच्यामुळं.
हम्म.
बघा मित्रांनो, जर चुकून डिझेल गाडीमध्ये पेट्रोल पडलं तर प्रॉब्लेम जास्त क्रिएट होऊ शकतो.
होय,
पण पेट्रोल गाडीमध्ये डिझेल पडलं तर एवढं काय सहसा जास्त काय फरक पडत नाही, असं एकंदरीत ह्याच्यावरून लक्ष देते. अशा पद्धतीनं जवळजवळ पंचवीस ते तीस लिटर या टाकीतून मिक्स पेट्रोल डिझेल काढण्यात आले. साधारण दहा पंधरा लिटर पेट्रोल गेलं होतं आणि दहा पंधरा लिटर डिझेल असेल गाडीमध्ये. आता काय झालं आहे, हे Jeep Compass गाडी ह्याचं अशा पद्धतीने इथं टाकी आहे. तर सहसा जास्त करून अशाच टाकी असतात सगळ्या गाड्यांच्या.
हे ही काय अडचण येणार जुन्याला.
फक्त <laughs> जर व्होल्क्सवॅगन किंवा मारुती सुझुकीच्या गाड्या झाल्या तर त्यांच्या टाक्या खाली असतात, त्यांच्या डायरेक्ट टाक्या उतरावं लागतात, असं फिटरचं म्हणणं आहे.
मारुतीच्या गाड्या
अशा हां, मारुतीच्या, हा तेच ना.
मारुतीच्या हा ऑक्सिजनचं पण इथून निघतं, स्कॉडाचं पण इथूनच निघतं, हुंडाईचं पण इथूनच निघतं.
हां, एकंदरीत त्यांना असं सांगायचं की हां,
फ्युल पंप काढायचा आणि काढायचं डिझेल पेट्रोल जे मिक्स असेल ते.
आणि जर आता आपण हे पुसून काढले आणि ह्या पंपा वाट जर पुढं पंपाला गेला असेल तर
अं, नाही काय एवढीशाने अडचण येत.
एवढं तेवढं नाही काय फरक पडत
हा, कारण आधीचं डिझेल फ्युल लाईन मध्ये आधीचं डिझेल असतं.
असेल, असतंच, बरोबर आहे, एवढं तेवढं चालतं जास्त प्रमाणामध्ये.
हा, मग त्याने चालू नाही केलं पण एक वेळेस पुढे सप्लाय झालं ना,
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. तरी सगळ्यांनी अशा पद्धतीने दक्षता घ्या, जेणेकरून गाड्यांची काळजी घ्या.
कसं होतं.
जर अशा पद्धतीने जास्त प्रमाणात डिझेल गाड्यांमध्ये पेट्रोल गेलं तर मोठ्या प्रमाणावरती नुकसान होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं काळजी घ्या आणि व्यवस्थित पद्धतीने गाड्यांच्या नोझलच्या ठिकाणी डिझेल किंवा पेट्रोल असेल तिथं जिथं आपण पेट्रोल टाकतो त्या झाकणावरती डिझेल असेल तर डिझेल टाका आणि पेट्रोल असेल तर पेट्रोल टाका, जेणेकरून जो टाकणारा माणूस आहे पेट्रोल पंपावरचा त्याला लक्षात येईल की बाबा आता ही गोष्ट चूक बोलूनच होणार आहे, अशी काही जाणून बुजून होणारी गोष्ट नाही, आहे का नाही?
हम्म.
असा विषय बरोबर ना?
बरोबर आहे.
<laughs> त्यांनी बरोबर ओळखलंय. <laughs> फिटर तुम्ही आत्तापर्यंत किती गाड्या काढल्या अशा?
अशा वीस ते पंचवीस गाड्यांचं असं डिझेल काढलेलं आहे, डिझेल पेट्रोल मिक्स.
हा ना, मग अशा पद्धतीने जवळजवळ वीस पंचवीस गाड्यांचा एक्सपिरियन्स असलेला माणूस आहे.
हा.
ह्याचा मी खाली नंबर मेन्शन करतो, तुम्ही जर दौंड भागात काय अडचण आली तर ह्यांना कॉल करून तुम्ही त्यांची मदत मिळून
अवश्य बोलू.
त्यांचं सहकार्य होईल तुम्हाला बऱ्यापैकी. आणि हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला काहीतरी बेनिफिट भेटेल जास्त प्रमाणामध्ये, आहे का ना फिटर?
हम्म. बाकीचे काय मेकॅनिकल काम असले तरी संपर्क साधा.
तुम्ही कशा कशाची कामं करता?
अं, गाडीचं पूर्ण मेकॅनिकल काम करतो आम्ही, सस्पेन्शन, इंजिन काम.
हां, तर विषय कसा आहे की ही फिटर आमचे काळे फिटर म्हणून गिरीमचे, तर ह्यांच्याकडे सर्व प्रकारच्या डिझेल पेट्रोल गाड्यांचे इंजिनची कामं, सस्पेन्शनची कामं पूर्ण व्यवस्थितरित्या हे करतात. फिटर तुमचा एकदा नंबर सांगा आमच्या प्रेक्षकांना, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कॉन्टॅक्ट करते.
अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट एकसष्ट पंचावन्न.
नंबर मेन्शन करून घ्या, अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट एकसष्ट पंचावन्न.
बासष्ट एकसष्ट पंचावन्न.
अशा प्रकारे आपल्या फिटरचा नंबर आहे, काळे फिटर म्हणून गिरीमचे, दौंड तालुक्यातले. तर कॉन्टॅक्ट करा, जर काय अडचण आली तर तुम्हाला ते योग्य पद्धतीने सहकार्य करतील. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sushant Pawar official या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा.
फॉलो करायला विसरू नका.
धन्यवाद.